लहानपणीच आई गेल्यामुळे अनेकांच्या डोक्यावरचं छत्र हरवतं आणि पोरकेपणा त्यांच्या वाट्याला येतो. पण त्यांनाच आपलंसं केलं तर त्यांनाही त्यांच्या हक्काची माणसं मिळू शकतील. अशाच एका रत्नमालेची कहाणी पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून.
वऱ्हाडी आले, नवरा नवरी सजले आणि सुरू झाली लग्नाची लगबग. औरंगाबादच्या विद्यादीप बालगृहातली ही लगीनघाई होती रत्नमाला आणि पवनकुमारच्या लग्नाची. रत्नमालाच्या आईवडिलांचा तिच्या लहानपणीच असाध्य आजाराने मृत्यू झाला. त्यामुळे तिला बालगृह जवळ करावं लागलं. पण पवनकुमारने मागणी घातली आणि रत्नमालाच्या आयुष्यातल्या एकटेपणाला पूर्णविराम मिळाला.
माझ्या मनामध्ये नेमकं म्हणजे आम्ही मुलाला मुलगीच बघितली नाही. मी विद्यादीपला 8-9 वर्षापासून शिवण क्लास शिकवायला येत होते. ती माझ्या क्लासमध्ये होती. ती इतकी गोड मुलगी आहे का ती माझ्या एकदम क्लोज झाली. म्हणजे माझं हे मत आहे का मुलगी कुठलीही असो, म्हणजे ती जरी अनाथ असली पण ती एक माणूस आहे ना, हो ना, ती एक माणूस आहे आणि तिला पण चांगलं जगायचा अधिकार आहे, तिला पण चांगल्या घराण्यात जाण्याचा अधिकार आहे, तिला पण आपल्यासारख्यांनी जीव लावला पाहिजे.
आता मुलीची पाठवणी करायची म्हणजे कन्यादान आलं. यावेळी बालकल्याण समितीचे अध्यक्षच रत्नमालाचे आई वडील झाले.
दरम्यानच्या काळामध्ये हे चांगलं स्थळाचं प्रपोजल माझ्यासमोर आलं आणि ज्यावेळेस हे समोर प्रपोजल आलं त्यावेळेस इतकी आनंदाची गोष्ट होती की मुलगा CS करतो आहे आणि मुलीला कुणीही नाही येत नातेवाईक, ती अनाथ आहे. मग त्यावेळेस मी स्वतः असं ठरवलं की आपण सहकुटुंब तिचं कन्यादान करावं.
आम्हाला खूप आनंद आहे. हे पूर्ण अनाथ मुली आहे, तर तिच्यासाठी हे लग्न करून देण्याचं आपलं सौभाग्य आहे. आणि तर आज खूपच छान वाटतंय की ही मुलगी चांगल्या घरात गेली.
आजवरचं आयुष्य एकटेपणाच्या पोकळीत घालवल्यानंतर आता रत्नमालाला आयुष्याचा सोबती मिळालाय. त्यामुळे तिचाही आनंद आभाळात मावत नाहीये.
मी जेव्हा क्लास करत होते तेव्हा आमचा संपर्क साधला. 3 वर्षापासून मी क्लास करत होते. आमचं खूप खूप नातं जुळलं आणि त्यांनी प्रश्न विचारला की असं लग्न करायचं, म्हणून मी विचार केला भावी आयुष्याचा व पुढच्या जीवनाचा, आणि मला फॅमिली खूप चांगली वाटली.
अपन अब अपनी हैप्पीनेस बांट सकते हैं, इन लोगों के साथ बांटी जाएगा। वैसे उसका स्वभाव भी अच्छा था। मैं ये नहीं मानता कि मैं बहुत ग्रेट कर रहा हूँ, ऐसे कुछ कर रहा हूँ, पर मैं ये मानता हूँ कि हैप्पीनेस अपनी बांटनी चाहिए इन लोगों के साथ और इसका नेचर भी अच्छा था, इसलिए मैंने इसके साथ शादी करने का फैसला लिया।
पवनकुमारच्या कुटुंबाने रत्नमालाला हक्काचं घर दिलं, जिव्हाळ्याची माणसं दिली. त्यामुळे हुंड्याच्या रकमेवर डोळा ठेवून लग्न करणाऱ्या तरुणांनी एकदा या सोहळ्याचा आदर्श डोळ्यांपुढे ठेवायला हरकत नाही. कृष्णा केंडेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा, औरंगाबाद.